पाथर्डी तालुक्यातील मढी येथे बीईएसटी शिक्षण संस्थेच्या शिवतेज विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे स्नेहसंमेलन तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर नृत्य सादर करीत कलाविष्कार सादर केले. पाथर्डी तालुक्यातील मढी येथील बीएसटी शिक्षण संस्थेच्या शिवतेज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचं स्नेहसंमेलन विविध कार्यक्रमांसह उत्साहात पार पडलं. यावेळी भैरवनाथ शिक्षण क्रीडा व समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष अशोक मुखेकर तर सरपंच रखमाबाई मरकड उपस्थित होत्या. गडचिरोलीचे शिक्षणाधिकारी मनीष बांगर, शशिकुमार कसबे, भगवान मरकड, उपसरपंच मीना आरोळे, शिवाजी मरकड, अण्णासाहेब मरकड, दत्तात्रय मरकड, सुधीर मरकड, मधुकर साळवे, आप्पासाहेब मरकड, सुखदेव मरकड, मुख्याध्यापक गौतम ढोकणे, विष्णू शेकडे, दिगंबर मरकड, बंडू मरकड आदी उपस्थित होते.
घाबरू नकोस. अरे मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस? ये पुढे बस, असा सगळं ठीक होईल. थांब, आता तुला मी ताईत बनवून देतो. हा ताईत घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे. जय कलंदर बिलंदर दलिंदर, घेतील तुला अंदर. बोल, विस्की आता आणतोस का नंतर?
बाबा.
बोलू नको काय, मी गावठी पीत नाही. आगे ताईत आणि चल जा घाई घाई. मागा पुढे पाहू नको, वेळ लावू नको, चुकांडी देऊ नको, बाळा घरी जाऊ नको. अरे देव सारे कोपतील, तुझ्यावर टपतील, लय तुला चोपतील. निघ आता.
असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, छोटा बच्चा समझ के हमको आदी गाण्यांवर विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केलं. मढी येथील विद्यार्थ्यांना शिवतेज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या माध्यमातून पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. पुढील परिसरातील विद्यार्थी घडविण्याचं काम संस्थेकडून सुरूच राहणार असल्याचं भैरवनाथ शिक्षण क्रीडा व समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष अशोक मुखेकर यांनी सांगितलं.
तीन वर्षांनी शाळेनं अपडेट झालं पाहिजे आणि त्या पद्धतीने तालुक्यातील जे काही प्रतिष्ठित शाळा आहे त्यामध्ये आपली शाळा त्या ठिकाणी केली जाते. आणि निश्चितच या ठिकाणी हे जे खरं काम आहे शिक्षकांचं तर आहेच, शिक्षक करतात मेहनत, तर परंतु गावकरी या ठिकाणी सगळं आपलं राजकारण सोडून शाळेकडे एका वेगळ्या दृष्टीने पाहत असतात. या ठिकाणी वैयक्तिक संस्थेला कुठल्याही राजकारणाला किंवा पक्षाला आम्ही सहारा देत नाही. सर्व गावकरी मित्र त्या ठिकाणी आमच्या जवळचे आहे. विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देणं, त्याची सर्वांगीण विकास करणं हाच आमचा हेतू आहे. आणि या सर्वांगीण विकास करण्यामागं एक भाग म्हणून आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांचे वार्षिक स्नेह संमेलन त्या ठिकाणी साजरा करत असतो.